नमस्कार मित्रांनो, वाचाल तर वाचाल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वाचकांना वाचनाची आवड निर्माण व्हावी याच उद्देशातून व्हिडिओ माध्यमातून प्रश्नावली स्वरूपात माहिती प्रसारित केली जात आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. आज आपण तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्यावर आधारित थोडक्यात माहिती घेऊ. राजपुत्र सिद्धार्थ यांनी वयाच्या कोणत्या वर्षी पहिल्यांदा ध्यान साधना केली? आणि उत्तर आहे आठव्या वर्षी. राजपुत्र सिद्धार्थ यांनी पहिल्यांदा कोणत्या झाडाखाली ध्यान साधना केली? आणि याचे उत्तर आहे जांभूळ. राजपुत्र सिद्धार्थ यांनी गृहत्याग केल्यानंतर ध्यान साधनेसाठी पहिले शिक्षण कोणाकडून प्राप्त केले? आणि याचे उत्तर आहे भारद्वाज. तथागताला ज्ञान प्राप्त झाल्यानंतर किती दिवसांनी तथागतांनी धम्म उपदेश करण्यास सुरुवात केली? आणि याचे उत्तर आहे तीस दिवसांनी. तथागतांनी सर्वप्रथम किती ब्राह्मणांना धम्मदीक्षा दिली? याचे उत्तर आहे पाच ब्राह्मणांना. चिंतन काळात उपजीविकासाठी सिद्धार्थ गौतमने किती दिवसाचे अन्न गोळा करून ठेवले होते? आणि याचे उत्तर आहे चाळीस दिवसाचे. बौद्ध धम्मातील बुद्ध, धम्म, संघ हे काय आहेत? आणि याचे उत्तर आहे त्रिरत्न आहे. मी जीव हिंसेपासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करत आहे या पंचशिलेचा पाली अनुवाद कोणता? याचे उत्तर आहे पानातिपाता वेरमणी सिक्कापदम समाधियामी. सिद्धार्थ गौतम बुद्धाचे लग्न वयाच्या कितव्या वर्षी झाले? आणि याचे उत्तर आहे सोळाव्या वर्षी. महाप्रजापती गौतमीला कोणी धम्मदीक्षा दिली? याचे उत्तर आहे नंदक. आर्य अष्टांगिक मार्ग किती भागात विभाजित केला आहे? याचे उत्तर आहे तीन भागात. तथागतांना पराभूत करण्यासाठी माराने किती प्रकारच्या वृष्टी उत्पन्न केल्या? याचे उत्तर आहे सहा. विशाखाने तथागतांना किती वर मागितले? याचे उत्तर आहे आठ वर. अष्टांग मार्गामधील सम्यक वाचा हे कितव्या नंबरचे मार्ग आहे? आणि याचे उत्तर आहे तीन नंबरचे. बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर तथागत आपल्या वडिलांना किती वर्षांनी भेटले? आणि याचे उत्तर आहे सात वर्षानंतर. बुद्धाने सर्व गोष्टीचा केंद्रबिंदू कशास मानले? आणि याचे उत्तर आहे मन. सिद्धार्थ गौतमाला ज्ञानप्राप्ती कोणत्या पौर्णिमेस व कुठे झाली? याचे उत्तर आहे वैशाख पौर्णिमा, बुद्धगया. तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे पहिले प्रवचन कोठे झाले? याचे उत्तर आहे सारनाथ येथे. ओकास वंदामी बनते ही गाथा कोणत्या प्रसंगी म्हणतात? याचे उत्तर आहे क्षमायाचना यावेळेस. वन्नगन्न गुणोपेतंग एतंग कुसुम संतती या गाथेतील कुसुम संततीचा अर्थ काय आहे? आणि याचे उत्तर आहे फुलांच्या माळा.
ही सर्व माहिती आपण प्रश्नावली माध्यमातून या अगोदर बघितलीच आहे. भरपूर वाचकांनी ती बघितलीसुद्धा. काही वाचकांच्या अचूक उत्तरांच्या कमेंटसुद्धा आहे. चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय, त्याबद्दल आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि मागील सदरमधील व्हिडिओमध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्यावर विचारण्यात आलेल्या पाच प्रश्नांची उत्तरे अशी होती. प्रश्न क्रमांक दोनशे छप्पन, बोधिसत्व पद्मपाणी हे बुद्धाचे काय दर्शवितात? आणि याचे उत्तर आहे करुणा. प्रश्न क्रमांक दोनशे सत्तावन्न, कोणत्या बोधिसत्वाच्या डोक्यावर मुकुट असतो आणि त्याला सहस्र हात असतात? आणि याचे उत्तर आहे अवलोकितेश्वर. प्रश्न क्रमांक दोनशे अठ्ठावन्न, कोणते बोधिसत्व हे भारतीय तत्ववेत्ते, खगोलशास्त्रज्ञ, खनिजशास्त्रज्ञ, रसायनशास्त्रज्ञ, वैद्य, शून्यवादाचे उद्गाते व विद्वान बौद्ध भिक्खू होते? ते महायान बौद्ध पंथाचे एक संघटक होते. याचे उत्तर आहे नागार्जुन. प्रश्न क्रमांक दोनशे एकोणसाठ, कोणते बोधिसत्व हे नागार्जुनाचे एक प्रमुख शिष्य आणि महायान माध्यमिक बौद्ध संप्रदायातील अनेक महत्त्वपूर्ण ग्रंथाचे लेखक होते? याचे उत्तर आहे आर्यदेव. प्रश्न क्रमांक दोनशे साठ, कोणत्या बोधिसत्वाला मुक्तीची जननी म्हणतात? आणि याचे उत्तर आहे तारा. आणि नेहमीप्रमाणे आजही आपल्याला प्रश्नांची अचूक उत्तरे शोधण्यासाठी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्यावर दिले जाणारे पाच प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक दोनशे शहात्तर, मज्झिम निकायमध्ये किती सुत्त आहेत? एक एकशे पस्तीस, दोन एकशे बावन्न, तीन एकशे पंचेचाळीस, चार एकशे त्रेपन्न. प्रश्न क्रमांक दोनशे सत्याहत्तर, विनयपिटकमधील चौथे प्रकरण कोणते आहे? एक पाराजिक, दोन पाचित्तीय, तीन चुल्लवग्ग, चार परिवार. प्रश्न क्रमांक दोनशे अठ्याहत्तर, खुद्दक निकायामध्ये किती प्रकरणे आहेत? एक बारा, दोन पंधरा, तीन सोळा, चार सतरा. प्रश्न क्रमांक दोनशे एकोणऐंशी, संयुक्त निकायामध्ये एकूण किती सुत्त आहेत? एक सात हजार सातशे बासष्ट, दोन सात हजार सातशे त्रेसष्ट, तीन सात हजार सातशे चौसष्ट, चार सात हजार सातशे पासष्ट. प्रश्न क्रमांक दोनशे ऐंशी, अंगुत्तर निकायामध्ये किती सुत्त आहेत? एक नऊ हजार पाचशे सत्तावन्न, दोन नऊ हजार पाचशे अठ्ठावन्न, तीन नऊ हजार पाचशे एकोणसाठ, चार नऊ हजार पाचशे छप्पन.
वाचकांनी सर्व प्रश्नांची उत्तरे पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावी. शिवाय आजच्या सदरमधील विचारण्यात आलेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. धन्यवाद.